निमसोड गावानं पारंपरिक बैलगाडी क्षेत्रासाठी खास इथे आता दहा एकर जमीन खरेदी केली आहे. फक्त बैलगाडी शौकीनासाठी मैदान खरेदी करून ठेवले.
म्हणजे महाराष्ट्रातलं पहिल्या कमिटीनं खरेदी केलं.
महाराष्ट्रात पहिल्यांदाच निमसोड गावाचा पहिला एक नंबर लागतो की गा- बैलगाडीसाठी खास जमीन घेऊन ठेवलेली आहे गावानं.
शर्यतीसाठी अं, ही तुम्ही जे आता ग्राउंड पळताय, अं, जी शर्यत इथं भरती आहे, पूर्ण कमिटीने विकत घेतलेलं आहे.
हो, कमिटीने विकत घेतले गावानं संपूर्ण.
नक्कीच, धन्यवाद. एक आगळी वेगळी गोष्ट असेल महाराष्ट्रातील. मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण निमसोडच्या फाटीवरती आलेलो आहे. निमसोड शितोळे नगर भव्य आणि दिव्य मैदान या फाटीवरती भरत असतंय. महाराष्ट्रातील एक नामवंत अशी फाटी आहे आणि या फाटीचं किंवा या मैदानाचा आपण आढावा घेण्यासाठी आलेलो आहे. सर्वात महत्वाची अं, म्हणजे एक जवळपास चौतीस वर्षाची परंपरा असणारं हे जुनं आणि एक जाणतं मैदान आहे. या मैदानामध्ये हे मैदान पैशासाठी घेतलं जात नाही, हे मैदान घेतलं जातं फक्त नावासाठी. आणि या मैदानाचे संपूर्ण रूपरेषा आपण घेणार आहोत. आपल्याबरोबर आयोजक म- मंडळी तसेच बैलगाडी संघटनेचे अ, तालुक्याचे उपाध्यक्ष आहेत, अ, मासुरण्याचे पैलवान आहेत. अ, मित्रांनो, अ, जबरदस्त असं हे मैदान होतं आणि या मैदानाचा आपण आढावा घेऊया. अ, दादा नमस्ते.
नमस्कार.
अ, सर्वात प्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव गणेश विठ्ठल शितोळे.
अ, दादा, काय सांगचाल की अ, मैदान कशा निमित्त आहे किंवा अ, मी परंपरा जर सांगितली भरपूर वर्षाची, थोडस मैदानाविषयी बक्षीस वितरणासंदर्भात काय सांगताल?
श्री मायाक्का यात्रेच्या निमित्तानं आम्ही हे मैदान आयोजित केलेलं आहे. या मैदानाचा पहिला क्रम पहिल्या क्रमांकाचं बक्षीस आहे एक लाख एक हजार रुपये. तर अ, सर्व बैलगाडी मालकांना मी एक नम्र विनंती करू शकतो, हे श्रावणातलं आमचं महत्त्वाचं आणि नाम अ, नाव नामवंत मैदान आहे. तर सर्वांनी अ, उपस्थित राहून आमच्या मैदानाची शोभा वाढवावी.
अ, तसं बन- बघायला गेलं तर अ, हे किती चौतीस वर्षाची परंपरा सांगितली.
चौतीस वर्षाची परंपरा आहे. येणाऱ्या वर्षातही पस्तीसावं पस्तीसावं मैदान आम्ही भरवतोय.
हा.
सुरुवात आमची चांदीच्या सुरुवातीचं बक्षीस आम्ही चांदीची ताटं देऊन केलेली आमच्या ज्येष्ठांनी पहिलं ज्यावेळेस.
हा, अनेक मुलाखतीमध्ये आपण ऐकलंय.
अनेक मुलाखतीमध्ये तुम्ही पण ऐकलं असेल, आम्ही पण आता ऐकलं की अं, सांगावं असं वाटतंय ते की पहिलं बक्षीस आमचं चांदीचं ताट होतं.
हा हा
तिथून ही सुरुवात आहे. आता पुढं पुढं आम्ही अशीच परंपरा चालू ठेवून.
प्र- प्रवेश फी किती घेतली किंवा?
प्रवेश फी एक हजार रुपये फक्त.
हा, आणि लोकांना काय आव्हान करताल मैदानाला येण्यासाठी?
लोकांनी काय, मैदान चांगलं आहे, बैलगाडी मालकांनी भरपूर जणांनी उपस्थित राहावं.
हा.
पुढं प- पुढची पण फाटीच्या पुढची पण काय अडचण नाही. पल्ला चांगला आहे, मैदान चांगलं आहे, कठीण आहे. पाऊस जरी पडला, मागच्या वर्षी चिठ्ठ्या काढल्या त्या दिवशी पाऊस पडला होता, पण दुसऱ्या दिवशी मैदान रितसर झालं. गाडीवाल्यांनी बघितलेलंच आहे, आपण सांगण्यात काय मजा नाही त्यात.
आणि असं मैदान बी या मैदानावर
या मैदानासारखं आमच्या तालुक्यात तरी मैदान गावायचं नाही बघायचं.
ऐंशी गाड्या आल्या तरी मैदान होतंय.
हो, <laughs> ठीक आहे.
पैलवान नमस्ते.
नमस्ते.
अं, काय सांगचाल आता या एक तुम्ही अ, तालुका कमिटीचे एक अ, तालुका कमिटी म्हणून आज या मैदानावरती आलेला आहे, काय मैदानाविषयी सांगचाल किंवा?
आता येणाऱ्या ऑगस्टमध्ये पाच तारखेला इथं आमच्या गाव शेजारचं शितोळे नगरचं मैदान आहे. अं, ह्या मैदानाला जुनी परंपरा आहे, एक चौतीस पस्तीस वर्षाची परंपरा आहे. अं, ओपनचं मैदानचं नियोजन केलंय, रास्त रिस्तर मैदान होते ती. ह्या मैदानचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे अं, बक्षीस आकर्षक आहे ते ह्या मैदानाला. म्हणजे फायनलला बक्षीस एक लाख रुपये पहिलं बक्षीस आहे, तसाच त्याचा क्रम जात जात आहे खाली येतोय. आणि क्वार्टर फायनलला एकवीस हजार रुपये दिली, म्हणजे आतापर्यंतच्या एवढ्या ह्याच्यात कुठंच नाही. क्वार्टर फायनलला आता घेते ती हा लाख हा एकवीस हजार रुपये क्वार्टर फायनलला कुठंच नाही.
लाखाला एकवीस हजार कुठंच नाही.
त्यामुळं दोन नंबरला सेमीला उतरणाऱ्या गाडीला बी बक्षीस यांनी चांगलं ठेवले, त्यामुळं मी त्यांचे एक आभार मानतो त्या गोष्टीबद्दल.
आणि लोकांना काय आव्हान करतात नोंद करण्यासाठी?
अं, लोकांना आव्हान म्हणजे ही मैदान बऱ्याच जणांच्या पायाखालचं गेलेलं आहे. ही फाटी एक नंबर आहे. गेल्या वर्षी आमची लागोपाठ तीन मैदान झालं होतं. गेल्या वर्षी आदतचं मैदान माझं ह्याच फाटीवर झालं होतं. परत ना कदमवाडीचं मी मानाचं मैदान ह्याच मै- फाटीवर झालं आणि शितोळेवाडीचं बी मानाचं मैदान ह्याच फाटीवर झालं होतं. गेल्या वर्षी श्रावण मैदाना श्रावण महिन्यात पहिल्या अं, दहा दिवसात तीन मैदान झाली होती. त्यामुळे ही फाटी चांगली आहे. उन्हाळी मैदान बी इथं होती, ती समधी पळून गेली ती. उभ्या पावसात म्हणलं तर इथं काय अडचण येत नाही, पुढं बी समध्याला माहित आहे. त्यामुळे फाटीविषयी वेगळं सांगायचं आता गरज काय, महाराष्ट्राला काय काय अडचणच नाही सांगायची.
नक्कीच लवकरात लवकर ऑनलाईन नोंद कधीपासून चालू होणार आहे किंवा काय?
ऑनलाईन नोंद ऑनलाईन नोंद कधीपासून? एक तारखेपासून ऑनलाईन नोंद चालू आहे. होता होईल तेवढं. आता कसं आहे, काय होतंय, मैदान जसं असेल, आता ह्यांना एखाद्या दिवशी नोंद एखादी आली बी असेल ना तर फोन बी आला असतील. म्हणजे मैदान ज्या पद्धतीचं असेल त्या पद्धतीचं ग- म्हणजे गाडीमान सुद्धा सपोर्ट करतोय का तर करतोय. यांनी क्वार्टर फायनल ठेवला, यांना शंभर टक्के फोन येत असतील, कारण माझ्या मैदानावरूनच मला वाटत होतं तीन चार दिवस आधी वर नोंद ठेवायची, पण ती नोंद आतापासून चालू होते, त्या फोन येते ते नाही असणार. म्हणजे तसं यांचं मैदान आकर्षक बक्षिसाचं आहे, नोंद लवकर होणार, त्यामुळे होता होईल तेवढं लवकरच सहकार्य करून ह्यांना आधी लॉट काढायला साथ दिली पाहिजे बैलगाडी मालकांनी.
अं, या मैदानानं खऱ्या अर्थानं एक आमच्या युट्यूबरसाठी बी मान सन्मान ठेवलेला आहे, ढाली वगैरे ठेवलेले आहे चांगले. मी बघितले आता ढाल, एक चांगल्या ढाली ठेवलेल्या आहेत, त्याबद्दल काय थोडं बोलता?
बरोबर बरोबर. त्यांचा ते बॅनर बघितला.
हा.
अं, महत्वाचं म्हणजे आपल्या बैलगाडी क्षेत्रात एक आता म्हणजे नव्यानं आपल्या उर्मिला ताई म्हणून ज्या लेडीज उभारी घेते, त्या ज्या धडाडीनं ते आता ह्या क्षेत्रात वावरते त्या त्यांचं बी इथं म्हणजे स्वागत आदर ही केलेला आहे. आणि तुम्ही सर्व युट्यूबरचा इथं सत्कार केलेला आहे, ढ- ढाली देऊन त्यांचा सन्मान केलेला आहे. चांगला उपक्रम आहे. तुम्ही येत असता तुमच्या माध्यमातून सर्वांनी अं, ही शर्यत बघायला भेटते, त्यांचा सन्मान केला तो एक ह्यांनी चांगलं अं, हे घेतलेला आहे.
नक्की धन्यवाद. दादा नमस्ते, नाव सांगा प्रथम.
नमस्ते. माझं नाव तुषार शिवराव देशमुख, निमसोड.
अं, काय आता गावात तीन मैदान आहे आणि एक नोंद बघा, तुम्ही पण बैल ग- म- ब- मैदानात वगैरे असताय, एक लोकांना काय आव्हान करताल?
हा.
नोंदीला शेवटच्या दिवशीच लोक हे करतात.
नाही, माझं बैलगाडीवाले मालकाची नम्र विनंती एकच आहे की स- शेवटच्या दिवशी सगळ्यांनी गडबड करण्यापेक्षा दोन दिवस आधी जरी नियोजन करून नोंद गाडी केली तर व्यवस्थित आपल्याला गट गटाचे चिट्टे काढायला, लॉट पाडायला काही अडचण येणार नाही. आणि ग- निमसोड गावानं पारंपरिक बैलगाडी क्षेत्रासाठी खास इथे आता दहा एकर जमीन खरेदी केली आहे. फक्त बैलगाडी शौकीनासाठी मैदान खरेदी करून ठेवलंय.
म्हणजे महाराष्ट्रातलं पहिल्यांदा कमिटीनं खरेदी केलं.
महाराष्ट्रात पहिल्यांदाच निमसोड गावाचा पहिला एक नंबर लागतो की गा- बैलगाडीसाठी खास जमीन घेऊन ठेवलेली आहे गावानं.
शर्यतीसाठी अं, ही तुम्ही जे आता ग्राउंड पळताय, अं, जी शर्यत इथं भरती, हे पूर्ण कमिटीने विकत घेतलेलं आहे.
हो, कमिटीने विकत घेतले गावानं संपूर्ण.
नक्कीच धन्यवाद. एक आगळी वेगळी गोष्ट असेल महाराष्ट्रातील.